मित्रांनो, तर आम्ही आज केलेला आहे रस मिक्सरमधून काढून. दोन आंबे आणलेले होते, तर हर्षूनं रात्री खाल्ला एक कापून आणि एका आंब्याचा रस केला. तर एवढा घेतला मी, एवढा घेतला हर्षूच्या पप्पांनी, एवढा घेतला हर्षूनी. आणि माझ्या हर्षूला बांधून घेतलेलं आहे झोक्याले आणि हाताने जेवत आहे माझा हर्षू. आणि कांद्याची चटणी तोंडी लावाय केलेली आहे आणि चपात्या. तर या मित्रांनो जेवायले. हर्षू कसा बसला, मांडी घालून बसायचा कटाळा आला तुले? हां पा, माझा हर्षू कसा खाते. मला म्हणते, मम्मी बघ मी कसा खातो, मम्मी बघ मी कसा खातो. त्याच्या चटणी घ्याव ना त्या प्लेटीत अन चपाती कोलपटाव ठेवा माझ्यावानी. हर्षूल काय करता, प्लेटीत देता. दमच न निघ नाही का ना बरं. साखर बुडातच दिली व ठेवून पा, साखर तशीच बुडात राहिली का हे पा.
होय. खाऊन खाऊन सगळीकडे जरा जरा.
हे घरली नाही व, ती चमच्यान फिरवा लागत असते, नाही तर शिंगलान फिरवायची होती.
नाही, पाणी करून टाकले ना.
नाहीतर पिठी साखर काढून टाकत जा, दुसऱ्या बारनं पिठी साखर टाकून करू. हर्षू सरळ बस ना, मांडी घालून बस ना हर्षू रे. आणि याच्यात टाकलेले थोडंसं दूध. पाण्याचा वापर नाही केला आम्ही, दुधाचाच वापर केला, त्याच्यामुळं असा दिसत आहे. हर्षूले चुरून खायचं आहे, ते चुरून खायला हर्षू. आणि खाय मग.
हो, पोळपाटावर भाकरी आहे.
काय होते मग कोलपाटावर भाकर येतं, प्लेटी भरक्या येतात, कुठं प्लेटी आपल्याला, कुठं भांडी येतले. काय मग पटपट नाव नाव राहिली माझ्या हर्षूची. अरे रे रे, हर्षूचा हात तपा किती भरला. <laughs> काय पुसून पुसून काय मग पुसून काय. आणि तसा बघा माझा हर्षू कसा बोट चुकते. कुठून चटणी टाकली मी. आपले पिकले हिरव्या मिरच्या असतात ना, त्या वाळल्या आणि त्याची कुठून चटणी टाकलेली आहे म्हणून चांगली झाली.
मांडी घालून खाय ना बाळा.
मांडी घालून खाय मग हर्षू रे.
मान्य हो, तसं बस ना खाली मग.
बस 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 बस.